नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर कंटेंट रायटिंग या विषयावर मी भरपूर व्हिडिओ ऑलरेडी पब्लिश केले आहेत. तर आजही मी त्याच क्षेत्राविषयी बोलणार आहे. मराठी लेखकांना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही हे कंटेंट रायटिंग शिकून जर जॉब सर्च केले तर तुम्हाला शोधायला मदत करण्यासाठीच हा मी व्हिडिओ करत आहे. माझे कंटेंट रायटिंगचे पण अनेक स्टुडंट आहेत ज्यांनी आता प्रॅक्टिस केली असेल किंवा करत आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स आहेत का हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला त्यामुळे मदतच मिळेल. फक्त मी प्रत्येक वर्कशॉपमध्ये हेच सांगते की एकाच प्लॅटफॉर्मवर जॉब्स बघणं हे शक्य नसतं. म्हणजे आता मागे एक मी व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये इंडीड याच्यावर भरपूर जॉब्स असतात याच्याविषयी माहिती दिली होती. तर इंडीडवर तर असतातच, पण याशिवाय आणखीन पण कुठे जॉब्स आहेत का, सो वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत का जिथे आपण जॉब्स बघू शकतो, याची माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल लाईक जरूर करा. अनेक मराठी नवीन लेखक असतील ज्यांना लिखाणातून काम करून पुढे जॉब मिळवायचे आहेत किंवा लिखाणातून कमाई करायची आहे, अशांना हा व्हिडिओ नक्कीच मदत होणार आहे. आणि कंटेंट रायटिंग हे क्षेत्र असं आहे ना, हळूहळू ग्रो होत आहे. म्हणजे जसं इंग्लिश कंटेंट रायटिंग हे खूप जुनं आहे, पण मराठी कंटेंट रायटिंग हे क्षेत्र ग्रो होतं आहे. अजूनही 5-7 वर्षच झालेत या क्षेत्राला, फार जुनं नाही आहे. त्यामुळे या क्षेत्रातले जॉब्स इथून पुढेही भरपूर वाढणार आहेत. त्यामुळे तुम्ही कंटेंट रायटिंग शिकला तर जरूर त्याचा उपयोग तुम्हाला होणार आहे. मोस्टली ज्या घर बसणाऱ्या स्त्रिया असतात, ज्या काही काम शोधत असतात, तर त्यांना बऱ्याचदा असे जॉब पण अवेलेबल असतात जे आधी तुम्हाला वर्क फ्रॉम होम अलाउ करत नाही, पण एकदा तुमचं स्किल त्यांना आवडलं, तुमचं लिखाण आवडलं तर ते काही प्रॉब्लेम असेल तर वर्क फ्रॉम होम पण अलाउ करतात. अर्थात पण लगेच ते वर्क फ्रॉम होम अलाउ करत नाहीत. सो रिमोट जॉब्स असतात, वर्क फ्रॉम होम असतात, फुल टाईम जास्त जॉब्स असतात, पार्ट टाईम जास्त जॉब्स असतात. सो अशा पद्धतीने तुम्हाला एक काम करण्यासाठी एक प्रोत्साहनही मिळेल आणि कंटेंट रायटिंग शिकून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं लिखाण करू शकता. जॉब्सशिवाय तुम्ही स्वतःचेही कामं करू शकता, ज्याच्या थ्रू पण तुम्ही कमाई करू शकता. सो हे क्षेत्र खूप मोठं आहे. सो या क्षेत्राची सगळी सविस्तर माहिती मी वर्कशॉपमध्ये सांगितलीच आहे. ज्यांना इच्छा आहे करायची त्यांनी जरूर मला संपर्क करावा आणि ज्यांना जॉब बघायचा आहे त्यांनी पुढचा व्हिडिओ बघावा, कारण मी माझ्या लॅपटॉपवरच दाखवणार आहे की कसे जॉब्स अवेलेबल आहेत आणि तुम्ही कसे अप्लाय करू शकता.
नमस्कार, तर मी वेगवेगळे 5 प्लॅटफॉर्म दाखवणार आहे जिथे कंटेंट रायटिंगचे जॉब्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे, जिथून तुम्ही अप्लाय सहज करू शकता. तर पहिलं जो आहे ती इंटर्नशाला म्हणून वेबसाईट आहे. इथे फक्त जॉब्स नाही, इथे इंटर्नशिप्स पण असतात. सो इंटर्नशिप जर तुम्हाला वर्क फ्रॉम होम शोधायचं असेल तर शोधू शकता. आता इथे समजा मी वर्क फ्रॉम होम क्लिक केलं आणि इथे कंटेंट रायटिंग जर मी टाकलं तर इथे तुम्ही पाहू शकता की काही इंटर्नशिप्स आहेत ज्या वर्क फ्रॉम होम असतात आणि झिरो स्टायपेंड ते काही स्टायपेंड असे पण अवेलेबल असतात. आता इथे तुम्ही पाहू शकता कंटेंट रायटिंग ही आत्ताच पोस्ट झालेली आहे. ओके, ही अनपेड आहे. सो इथला स्टायपेंड तुम्ही चेक करू शकता. आणि इथे तुम्ही बघा work from home internship. So internship करून पण तुम्हाला काही हे मिळू शकतो, एक्सपिरियन्स मिळू शकतो आणि मग तुम्ही एक्सपिरियन्स आल्यावर आणखीन पण ऑपॉर्च्युनिटीजला क्लिक करू शकता. त्याच्यानंतर आता ही अनपेड आहे, पण जर इथे तुम्ही बघा, इथे तुम्ही आपण कंटेंट रायटिंगच्याच पाहूयात सगळ्या. इथे अजून पण असणार आहेत कंटेंट रायटिंगच्या, कारण जर नंबर टाकला इथे बघा क्रिएटिव्ह रायटिंग एक टाकू. सो इथे बघा 805 work from home internship. So अशा पद्धतीने तुम्हाला इथे आता थोडंसं रिसर्च करायला लागेल की कशा कशा सोशल मीडिया मार्केटिंग हे पण कंटेंट रायटर करू शकतो. सो वेगवेगळ्या प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला इंटर्नशिप पण इथे मिळेल. इथे तुम्ही अजून आणखीन एक बघा, AI connect content writing, इथे 2 मंथ्सची आहे इंटर्नशिप, 11,000 पगार. सो अशा पद्धतीने जरी तुम्ही अप्लाय केलं ना, खूप चांगल्या इंटर्नशिप असतात. फक्त कंपनीची वगैरे माहिती काढा. इथे आणखीन एक बघा कंटेंट रायटिंग 3 मंथ्सची 10,000 पर मंथ. सो इकडे बघा आणखीन एक content writing, content writing. So अशा पद्धतीच्या तुम्ही इंटर्नशिप जरी केल्या, आता मराठी कंटेंट रायटिंग जरी तुम्ही शिकले तरी तुम्ही कुठल्याही लँग्वेजमध्ये अप्लाय करू शकता, कारण कंटेंट रायटिंगचा कन्सेप्ट सेम आहे, लँग्वेज कुठली का असेना, मग मराठी असो, हिंदी असो, उर्दू असो, जर्मन असो किंवा तमिळ, तेलुगू, हिंदी कुठलीही असो, तुम्हाला कंटेंट रायटिंग सेमच करायचं आहे, फक्त तुम्हाला लँग्वेज बदलायची आहे. सो अशा प्रकारे इंटर्नशिप तुम्ही करू शकता, प्लस तुम्ही जॉब पण शोधू शकता. सो तुमच्या शहरातले शोधा किंवा वर्क फ्रॉम होम शोधा. सो अशा पद्धतीने ही वेबसाईट तुम्हाला उपयोगी पडेल. त्याच्यानंतर आणखीन तुम्हाला मिळतात work from home किंवा कंटेंट रायटिंगचे जॉब फेसबुकवर. आता हीच मी एक ऑपॉर्च्युनिटी बघत होते मगाशी, सो ही मला जस्ट सापडली. एक बघा, Marathi content writer, experience 1 to 2 years, location on, ही पुण्यातली ऑपॉर्च्युनिटी आहे. सो इथेही त्यांना कंटेंट रायटर हवा आहे. ओके, सो इथेही तुम्ही मेल ID दिली आहे, अशा पद्धतीने अप्लाय करू शकता. याच्यानंतर आणखीन एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे ते लिंक्ड इन. लिंक्ड इनवर पण भरपूर ऑपॉर्च्युनिटी सतत अपडेट होत राहतात. आता हीच ऑपॉर्च्युनिटी मी पाहत होते की Marathi content writer prominent AdWords. So इथे त्यांना मराठी कंटेंट रायटर हवा आहे आणि त्यांनी कुठे अप्लाय केलं आहे तो ईमेल ID वगैरे दिला आहे. ओके, इथे तुम्ही अप्लाय करून बघू शकता. याच्याशिवाय आणखीन एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे ते एक्स, म्हणजे पूर्वी ट्विटर असायचं, आता त्याला चेंज करून एक्स झालं आहे. तर इथेही तुम्ही पहा, टाईम महाराष्ट्र ही एक न्यूज एजन्सी आहे, तिथे त्यांना मराठी कंटेंट रायटर हवा आहे. Location Mulund, submit your CV. So he full time opportunity आहे. इथे तुम्ही पहा. सो हे हॅशटॅग्स जे आहेत ना, या हॅशटॅग तुम्हाला सर्च करण्यासाठी उपयोगी पडतात. ओके, महाराष्ट्रासाठी. सो असेही इथे एक मराठी कंटेंट रायटरची रिक्वायरमेंट आहे. याच्याशिवाय वेबसाईट पण असतात, म्हणजे न्यूजच्या वेबसाईट. इथे पहा, तुम्हाला ही न्यूजची वेबसाईट आहे, कुठली आहे, भारत 24. यांना काय हवं आहे, कंटेंट रायटर, पण हिंदी पाहिजे. ओके, सो मराठी शिकलेले हिंदी लिहू शकतात, कुठलीही भाषा लिहू शकतात. सो इथे त्यांना काय पाहिजे, content writer responsible for producing highly engaging content. So engaging content वगैरे जे माझे वर्कशॉप झालेले स्टुडंट आहे त्यांना माहिती आहे कसा लिहायचा. सो तिथेही तुम्ही इथे बघा CV दिला आहे. आता 2 to 3 years experience दिला आहे, पण जर यांची रिक्वायरमेंट क्लोजच नाही झाली तर त्याच्या खालचे पण ते रिक्वायरमेंट, म्हणजे तुम्ही एकदम चांगलं त्यांना सॅम्पल पाठवले आणि त्यांचा इंटरव्ह्यू दिला तर तुम्हालाही ते कन्सिडर करू शकतात. सो तिथेही तुम्हाला ट्राय करायला हरकत नाही, चांगले चांगले जॉब असतात. हे गेले 3 महिन्यातले जॉब्स मी तुम्हाला दाखवतीये, आत्ताचेच आहेत सगळे नाही, काही आत्ताचे आहेत, काही आधीचे पण आहेत. ओके, याच्यानंतर हे इंडीडवर तर मी तुम्हाला खूप वेळा दाखवले आहेत कंटेंट रायटिंगच्या रिक्वायरमेंट. सो इथे बघा हिंदी, इथे तर ते इंटर्नशिप देत आहे, हिंदी कंटेंट डेव्हलपर. ओके, त्यांनी किती पगार देणार आहे वगैरे पण दाखवलं आहे. Content writer, proof reader. So content writing ही जरा न्यू ऑपॉर्च्युनिटी आहे सध्या आलेली. सो मंडे टू फ्रायडे कामाची पद्धत. सो इथे तुम्ही फुल टाईम शोधा, इथे त्यांनी ऑप्शन असतं आहे बघा, job type fresher, internship, permanent full time, freelance, part time, volunteer. So अशा पद्धतीने तुम्हाला जॉब शोधायचे आहेत कंटेंट रायटरचे. आणि अर्थात एकाच वेळेला आता समजा तुम्ही आज केलं आणि तुम्हाला लगेच वर्क फ्रॉम होमचा जॉब नाही मिळत. सो डिपेंड्स, तुम्हाला इथे थोडंसं काम करावं लागेल की म्हणजे 1-2 दिवसांनी, 4 दिवसांनी किंवा आठवड्यातनं एकदा तुम्ही जस्ट 1 तास काढून जस्ट सर्च केले काम, तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे कामं पाहायला मिळतील आणि तिथे तुम्ही वेळेत अप्लाय करू शकाल. त्यामुळे अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जॉब असतात. आज मी तुम्हाला 6 प्लॅटफॉर्म दाखवले, असे आणखीही प्लॅटफॉर्म असतात जिथे तुम्ही कंटेंट रायटिंगचे जॉब शोधू शकता आणि सहज जॉब मिळवू शकता. सो अशा पद्धतीने तुम्हाला कंटेंट रायटिंग जर शिकायचं असेल तर जरूर मला मेसेज करा. वर्कशॉप चालू असतात आणि तुम्हाला हव्या त्या वेळेत जस्ट वर्कशॉप करायचं आहे आणि तुम्हाला भरपूर या क्षेत्राचं नॉलेज मिळून जाईल. So thank you and all the best.